बनावट सोने गहाण ठेवून बँकेची चार लाखांची फसवणूक, तिघांविरोधात गुन्हा झाला दाखल. बँकेत खोटे सोने ठेवून कर्ज घेतले, फसवणुकीचा प्रकार उघडकीस. सांगलीत कर्ज फसवणुकीचा प्रकार उघड, पोलीस तपास सुरू. बनावट सोने गहाण ठेवून बँकेची चार लाखांची फसवणूक, तिघांविरोधात झाला गुन्हा दाखल. सांगली तुंग तालुका मिरज येथील I C I C I बँकेत बनावट सोने गहाण ठेवून कर्ज उचलणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला आहे. या प्रकरणी कर्जदार नौशाद जमादार आणि सोन्याच्या मूल्यांकनात खोटी प्रमाणपत्रे देणारे नेमिनाथ गलाडगे व जगदीश पाटील या तिघांविरोधात सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चौदा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी नौशाद जमादार याने पस्तीस ग्रॅम सोन्याची साखळी गहाण ठेवून एक पूर्णांक बावीस लाख रुपये कर्ज घेतले. त्यानंतर दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी एकोणतीस पूर्णांक नव्वद ग्रॅम आणि बत्तीस पूर्णांक ऐंशी ग्रॅम वजनाच्या सोनसाखळ्या गहाण ठेवून आणखी दोन पूर्णांक तेवीस लाख रुपयांचे कर्ज उचलले. दिनांक सतरा रोजी झालेल्या बँकेच्या लेखापरीक्षणात हे सोने शून्य कॅरेटचे असल्याचे उघडकीस आले. सोनार शीतल शहा यांनी ते खोटे असल्याचे प्रमाणपत्र दिल्यानंतर चौकशी दरम्यान सोन्याच्या खोट्या प्रमाणपत्राद्वारे कर्ज मंजूर करून घेण्याचे संगनमत उघड झाले. या फसवणुकीत बँकेचे तीन पूर्णांक पंचेचाळीस लाख रुपयांचे कर्ज आणि त्यावरील एकसष्ट हजार शंभर रुपये व्याज असे एकूण चार लाख सहा हजार नऊशे शहाऐंशी रुपयांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे बँकेचे व्यवस्थापक नानासाहेब सरक यांच्या तक्रारीवरून तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करीत आहेत.